रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण खूप सुंदर अशी बॅकनेक डिझाईन बघणार. आता आपले हे जे नवरीचे ब्लाऊज असतात ब्रायडलचे, त्यांच्यावर मागे तसंच पुढे डिझाईनचे गडे आलेले असतात, तरी देखील कस्टमरला डिझाईन जर करायची आहे तर मग ते आपण कशा पद्धतीने करू शकतो. तयार डिझायनर गडा पण असायला हवा आणि परत आपल्याला डिझाईन देखील करता यायला हवी. तेच आपण आजच्या व्हिडिओत सविस्तर बघणार आहेत. बॅकनेक मी तुम्हाला दाखवेल बोटनेकमध्ये. ठीक आहे, तर ब्लाऊजसाठी लागणारे जे मापं आहेत ते मी तुम्हाला स्क्रीनवरती दिलेले आहेत. आपण एक सोबत बॅकनेक म्हणजे बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट दोन्हींची आपण कटिंग इथं करणार आहेत. आपलं हे जे ब्लाऊज आहे ते 30 मापाचं आहे. बॅकसाठी उंची मी 14 घेतली आणि फ्रंटसाठी 14.5 घेतलेली आहे. शोल्डर तसं 6च घ्यायचं होतं आपल्याला, पण गडे डिझायनर असल्यामुळे मी 6.5चं घेतलेलं आहे. मुंडाखोली 6 घेतलेली आहे. काटकोन करून घेतला. इथं आपल्याला 7.5 प्लस 2 इंच 9.5, पण मी त्याहून थोडं जास्तीचा कापड जो आलेला आहे तो देखील इथं राहू देणार आहे. नंतर आपण फिटिंगच्या वेळेस तो व्यवस्थित कवर करून घेणार. आता आपण हा फोल्ड मोकळा करणार. बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट आपण बाजूला करणार. बॅक पार्टचा आपण बी टाकणार आणि फ्रंट पार्टचा एफ. आता आपण सिल्कच्या कापडवरती दोन्ही पार्ट ठेवून कटिंग केलेले आहेत. आता हे बघा, हे बॅक पार्ट आहे. इथं मी बरोबर 3.5 इंच गळ्याचा जो वर्क होता तिथून 3.5 पर्यंतच मोजून घेतलेला आहे आणि तिथूनच बॅक पार्ट ठेवत आपण आता इथं कटिंग करणार आहेत. तर हे जे ब्लाऊज आहे ते दोन्ही बॅक आणि फ्रंट बंदच असणार आहे, कारण याला साईडला चेन असणार आहे. ब्लाऊज खूप सुंदर असं एकदम मस्त तयार केलेलं आहे मी. एकदम मॉडेल टाईप ब्लाऊज आपलं इथं तयार झालेला आहे. तर संपूर्ण ब्लाऊजचा कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ देखील मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे की फ्रंट पार्टमध्ये कप्स कसे अटॅच करायचे, साईडला चेन कशा पद्धतीने लावायची आणि या ब्लाऊजसाठी जे आपण स्लीव्ज तयार केलेले आहेत त्यांची तर गोष्टच काय, एकदम न्यू स्टाईलमध्ये स्लीव्ज बनवलेले आहेत. तर त्या स्लीव्ज देखील कशा पद्धतीने तुम्हाला करता येतील याच्या देखील सविस्तर डिटेलमध्ये व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तो देखील तुम्ही नक्की काळजीपूर्वक बघायचा आणि तुम्ही देखील तसा प्रयत्न करून बघायचा. ठीक आहे, आता आपण इथं व्ही शेपमध्ये गळा कट केला. तर बघा, मी फक्त कॉटनच्या अस्तरवर गळा कट केलेला आहे आणि तो कॉटनचा अस्तर आपण सिल्कवर ठेवत सर्वप्रथम आपण कॉटन आणि सिल्कच घेतलेला आहे इथं स्टिचिंगसाठी. लक्षात घ्या, नेटचं पार्ट आपलं बाजूलाच आहे. आता फक्त व्ही शेप आपण घेतला म्हणून कॉर्नरवरती आपण कट लावला आणि संपूर्ण आपण आता अस्तर आतमध्ये टाकणार. वरून आपण इथं दापटीप टाकून घेणार आहेत.
तर इथं अजून तुम्हाला लक्षपूर्वक बघायचं असं आहे की मी फक्त गळा अल्टरचा करून घेतलेला आहे. खालचं जे पार्ट आहे आपलं कमरेची कंबरपट्टी, पाठीचा जो भाग आहे तो आपला ओपनच आहे आणि आपण त्याला जसा आहे तसाच स्टिच करणार आहेत. गळ्यावर दाबटीप टाकून झाली का संपूर्ण आपल्याला अस्तर अटॅच करायचं आहे. तुम्हाला देखील अशा पद्धतीने करायचं आहे. खूप सोपी आणि एकदम युनिक अशी पद्धत मी तुम्हाला डिझायनर गळा बनवायची दाखवत आहे. ठीक आहे, आता अशा पद्धतीने आपलं बॅकनेक आपण तयार केलेला आहे. लेस देखील मी लावून घेतली व्ही शेपमध्ये आणि इथं टक्स देखील मी इथं घेणार आहे. तर बघा, जो आपला सिल्कचा कापड होता तो थोडा एक्स्ट्राचा मी खाली राहू दिलेला आहे. त्यानंतर जिथून आपला कॉटनचा अस्तर आहे तिथूनच आपण हा वर्कवाला जो पार्ट आहे तो असा व्यवस्थित ठेवत संपूर्ण अटॅच करून घेतला. स्टिचिंग टाकून झालेली आहे आपली. एक्स्ट्राचा जो काही येणारा पार्ट आहे तो आपण कट केला. खाली आपलं हे 1 ते 1.5 इंच जास्ती आहे त्याला आपण अशा पद्धतीने फोल्ड करणार आहेत. जेव्हा डिझाईन येते बघा कपड्यांवरती तर तुम्ही इथं एक गोष्ट नोटीस करा, नसेल केली तर सांगते. मी फक्त सिल्क आणि कॉटनचं जे बॅक पार्ट रेडी केलं, खालचा व्ही शेपचा गळा त्याच्यावरच टक्स घेतले आणि वरचं नेटचं पार्ट फक्त असं व्यवस्थित ठेवलेलं आहे. यामुळे काय झालेलं आहे की आपला हा जो काही वर्क आहे तो एकदम सरळ असा आलेला आहे. बघू शकता, एवढासा पण क्रॉस झालेला नाही आहे. एकदम मस्त परफेक्ट अशी फिनिशिंग आपल्या ह्या ब्लाऊजला इथं मिळालेली आहे. आता राहिला बोटनेक. बोटनेक आपण कट करणार. वास्तविक हा गळा खूप मोठा होता, तुम्ही बघितला असेल सुरुवातीला. तर आपण मोठा गळा जो होता त्याला आपण छोटा कशा पद्धतीने केला आणि त्याचंच आपण बोटनेकमध्ये रूपांतर कसं करून घेतोय हेच आपण इथं बघतोय. तर आता बोटनेक आपला कटिंग झालेला आहे, तिथं पायपिंग करायची आहे. त्यासाठी मी क्रॉसमध्ये नेट कट करून घेणार आहे. नेटची जी पट्टी आहे ती क्रॉस कटिंग झाली का आपण त्याला छानपैकी अशी डबल फोल्ड करत संपूर्ण गोल गळ्यावरती जो वर्कवाला गळा आहे बिलकुल त्याच्या शेजारीच आपल्याला टिप टाकायची आहे की जेणेकरून वर्क देखील परफेक्ट राहायला हवा आणि गळा एकदम मस्त फिनिशिंगमध्ये आपल्याला तयार इथं करता यायला हवा. आपल्याला राऊंड शेपवर छोटे छोटे कट लावायचे आणि संपूर्णपणे आपल्याला ही जी पट्टी आहे ती आतमध्ये फोल्ड करायची आहे. तर ह्या ब्लाऊजच्या संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आजचा हा बोटनेकचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. नेट ब्लाऊजमध्ये ट्रिपल अस्तरमध्ये कशा पद्धतीने आपण डिझायनर गळ्याला अशा पद्धतीने लुक देऊ शकतो हेच मी तुम्हाला दाखवलेलं आहे. शेवटपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल, थोडासा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओसोबत. धन्यवाद.